शेतकऱ्यांच्या लेकींच्या अन्नत्याग आंदोलनाला शाळकरी लेकींचाही उत्स्फूर्त पाठिंबा. अन्नत्याग आंदोलनातील लेकींना पुणतांबा बंदणे गावाचाही पाठिंबा. सरकारने दखल घेतली नाही तर शाळकरी मुलीही अन्नत्याग आंदोलनात उतरण्याचा विद्यार्थिनींचा इशारा. किसान क्रांतीच्या देता की जाता या आंदोलनाच्या आजच्या तिसऱ्या दिवसाच्या शेतकऱ्यांच्या लेकीच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण पुणतांबा गाव बंद ठेवून शालेय विद्यार्थिनींनीही या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. यासाठी या शालेय मुलींनी गावातून सरकारविरोधी घोषणा देत काळे झेंडे मिरवत रॅली ही काढली होती. या शाळकरी मुली पोटतिडकीने आपल्या अन्नत्याग करणाऱ्या शेतकऱ्यांच्या लेकींना थेट पाठिंबाही देत होत्या. यात शेतकरीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. एस बी एन टाइम्सशी बोलताना या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांच्या मुली तसेच शाळकरी विद्यार्थिनीही व शेतकरी नागरिकांनीही सरकारने शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या मान्य करून योग्य निर्णय घेतला नाही तर आंदोलन आणखी तीव्र करण्यात येणार असल्याचा इशाराही दिला आहे.
आज आम्ही इथं तिसरा दिवस झाला आहे उपोषणाला बसलेलो आहोत, पण तरीही सरकारने काही दखल घेतली नाही आहे. आम्ही मुलींसाठी हे करू ते करू असं सांगून त्यांनी असेच वाऱ्यावर हे केलेलं आहे. अजूनपर्यंत कुणीच आमच्याकडे इथं आलेले नाही आहे कुणी, फक्त काल तहसीलदार येऊन गेले. आता सरकारने याच्यावर लवकरात लवकर दखल घ्यावी एवढीच माझी इच्छा आहे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात. आमचं आमचं सातबारा कोरा करावा, आणखी आमचे आम्ही जे उपकरणं घेतो शेतीचे चालती त्याच्यावर त्यांनी वीज वीज आहे ती फुकट द्यावी एवढीच, आणि हमी भाव द्यावा, कारण की आता काही कांद्याला काहीच भाव नाही आहे. एक रुपयाने कांदा जातो, त्याला पिकवायला किती सात ते आठ रुपये लागतात, मग शेतकऱ्याच्या हातात येतं तरी काय? हे सरकारने लक्षात घ्यावं एवढीच माझी विनंती.
आमचं सरकारला फक्त एवढंच सांगणं आहे की आम्ही युवा युवती इथं बसलेलो आहे, तर जर आमच्यामधून काही प्रॉब्लेम कुणाला झाला तर युवा पिढी ही शांत बसणार नाही आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर जागरूक व्हावं या गोष्टीसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकार नेहमी बोलत असतं की मुलींसाठी आम्ही हे करतो, मुलींसाठी आम्ही ते करतो, की आता आम्ही बघतो सरकार, आमचं सरकार हे की मुलींसाठी काय करतं.
बापाच्या मुली आहोत. आमचे वडील आई वडील राब राब कष्ट करतात, पण ते कशासाठी? आमच्या शिक्षणासाठी. पण त्यांना जर याच्यातून हमीभावच भेटत नाही त्यांच्या पिकाला, तर त्याचा काय उपयोग? सरकार काय करतंय सत शेतकऱ्यांसोबत? त्यांच्या दुधाला पन्नास रुपये लिटर भात भाव भेटलाच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे, सातबारा कोरा झालाच पाहिजे, शेतकऱ्यांच्या सर्व मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. नाहीतर आम्ही या सरकारला खारीक खेचल्याशिवाय राहणार नाही. आणि या ज्या भगिनी आमच्या इथे उपोषणाला बसल्या, आम्ही त्यांच्यासोबत अन्नत्याग करू. ही संख्या वाढतच जाणार आहे, कमी होणार नाही आहे, एवढं सरकारने लक्षात ठेवा.
शेतकऱ्याच्या मुली इथे उपोषणाला बसलेल्या आहात. या मुलींना पाठिंबा देणार आहोत. आमचे शेतकरी रानात राब राब राबतात, ते कशासाठी? आमच्यासाठी. आणि आमच्या शेतकऱ्यांना दुधाला पन्नास लिटर भाव भेटलाच पाहिजे, नाहीतर आम्ही हे अनुदान आणखीन पुढे नेऊ, कमी करणार नाही. साठ वर्ष पुढील शेतकऱ्यांना निवृत्ती वेतन लागू करावे लागेल. शेतीला भाव भेटला पाहिजे आमच्या, हमी भाव भेटला पाहिजे, पन्नास लिटर दुधाला भाव भेटला पाहिजे आमच्या.
शेतकऱ्यांना न्याय मिळावा याच्यासाठी.
धक्कादायक असं उपोषण इथं सुरू केलेलं आहे, इतकं अन्नत्याग केलेला आहे, तरी त्यांची कुणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे व त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं मला वाटतं. मी साईचरणी हीच प्रार्थना करते, त्यांना न्याय खरोखर मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचं सर्व त्यांच्या जे मागण्या आहेत त्या पूर्ण त्यांच्याकडून झाल्या पाहिजे, हेच मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करते व त्यांच्या उपोषणास आमचा पाठिंबा आहे. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
ठिकाणी तिसरा दिवस आहे. या मुलींनी किसान क्रांतीच्या ज्या मागण्या मुख्यमंत्र्यांनी दोन हजार सतराच्या मध्ये मान्य केलेल्या होत्या आणि त्याची अद्यापर्यंतही या ठिकाणी कारवाई झालेली नाहीत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीत. शेतीमालाला भाव मिळावा, दुधाला भाव मिळावा, शेतकऱ्याचा सातबारा कोरावा, या ज्या प्रमुख मागण्या घेऊन किसान क्रांतींनी दोन हजार सतराला जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनाची पाठराखण झालेली नाहीत. यासाठी या किसान क्रांतीला पाठिंबा देण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या मागण्या मान्य होण्यासाठी या तीन मुली या तीन दिवसापासून इथं उपोषणाला अन्नत्याग करून बसलेल्या आहेत. यांचा आणि या गावातील सर्व शेतकऱ्यांचा प्रचंड पाठिंबा या ठिकाणी या आंदोलनाला मिळत आहेत. आणि या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय या मुलींनी ठामपणे या ठिकाणी जे काही पत्रकार आलेले आहेत, जे काही चॅनलवालेले आहेत, यांना ठामपणे सांगितलेले आहेत की मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नाकडे लक्ष देऊन तातडीने या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करावा, अन्यथा यामध्ये प्रचंड संख्येने शेतकरी आणि महिला वर्ग या ठिकाणी सामील होणार आहेत. या सर्व आंदोलनाची एक महिला आणि मुली यांच्या तब्येतीची तरी काळजी या महाराष्ट्र शासनाने, या मुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी मी या ठिकाणी गावकऱ्यांच्या आणि पुणतांबा परिसराच्या वतीने मुख्यमंत्र्याला आव्हान करतो.
एस बी एन टाइम्ससाठी संपादक अरुण बाबरेंसह अनिल वाकडे, पुणतांबा.